नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप रोडीच्या एकूण दोन एकूण टॉप आठ मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. सर्व गाय एकदम टॉप क्वालिटीचे वीस पंचवीस लिटरच्या. व्हिडिओमधली कालोड पहिलं रू, व्हिडिओमधली कालोड पहिलं रू, दाताला चार दात, दाताला चार दात आहे. पहिलं दूध क्षमता अठरा वीस लिटर, पहिलं दूध क्षमता अठरा वीस लिटर. एकदम टॉपचा बच्चा, मोठा माप, एकदम टॉपचा बच्चा, एकदम मोठी कालोड, एकदम मोठी कालोड. सडा पारुंबेत एक नंबर वस्तू, सडा पारुंबेत एक नंबर वस्तू, एकदम जाडजूड वासरू म्हशीवानी. सडा पारुंबे चार ठिकाण चार पारुंब्या कारोडीची, एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू. दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, एकदम नातखोळा वस्तू. पहिल्यावर दूध क्षमता अठरा वीस लिटर, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. ही पहिल्यावर चार दात कारोड, ही पहिल्यावर चार दात कारोड. हिची दूध क्षमता अठरा वीस लिटर, हिची दूध क्षमता अठरा वीस लिटर, एकदम टॉपची वस्तू ही पण. दाताला चार दात आहे. सडा पारुंब्या दोन्ही एक नंबर वस्तू. दोघींना आठ आठ दहा दहा दिवस बाकी, दोघींना आठ आठ दहा दहा दिवस बाकी, एकदम नातखोळा वस्तू. दोन्ही एकदम टॉपचे पिल्लं, दोन्ही एकदम टॉपचे पिल्लं. है एकदम जाडजूड कारोडी म्हशीवानी मोठाल्या मापाच्या. दोन्ही काळ एकदम म्हशीवानी जाडजूड मोठाल्या मापाच्या, प्युअर टॉपचा जोड. दोन्ही दाताला चार चार दात आहे. हे ही कालोड दुसऱ्यांदा, ही कालोड दुसऱ्यांदा. ही माग झोपला अठरा एकोणीस लिटर पेली, माग झोपला अठरा एकोणीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा आहे. सहा दात, दोन्ही कुण्या शिल्लक, दोन्ही कुण्या शिल्लक. सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू. दहा बारा दिवसाचं कच्चं वासरू, दहा बारा दिवसाचं कच्चं वासरू, एकदम टॉपचं, एकदम टॉपची वस्तू, एकदम निर्मळ, एकदम निर्मळ. सडा पारुंब्यात काळू सडा पारुंब्यात चार ठिकाण चार पारुंब्यात, एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू, एकदम टॉपची व्हाईट ब्युटी. ही काय माग झोपेला अठरा लिटर पेली, आज दुसऱ्यांदा साधात कारोड, दुसऱ्यांदा साधात कारोड, एकदम टॉपची मोठी गाय, एकदम एकदम दांडगी गाय. माग झोपेला अठरा एकोणीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा आहे, आज दुसऱ्यांदा आहे, एकदम टॉपची. सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू. चार ठिकाण चार पारुंब्या, दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे. एकदम निर्मळ, एकदम मोठं माप, एकदम टॉपची. अठरा एकोणीस लिटर पेली, दु- दुसऱ्यांदा आहे. ही कालोड माग झोपेला वीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा पंधरा दिवसाची कच्ची. माग झोपेला वीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा साधत का कुण्या शिल्लक. दोन्ही कारोडींचे, दोन्ही एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू, दोन्ही पण एकदम नातखोळा वस्तू, एकदम मोठी कालोड आहे. सडा पारुंबीत एक नंबर वस्तू, एकदम दोन्ही सहा सात, दोन्ही सडा पारुंबीत एक नंबर. दोन्ही दहा दहा बारा बारा दिवसाचे कच्च्या कालोडी, दोन्ही दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या कालोडी, एकदम टॉपच्या वस्तू, एकदम टॉपची वस्तू. पाचही गाय एक एकाटला पट्टा, एकदम टॉपचे पिल्लं सर्व, चार चार दात सहा सहा दात, एकदम नातखोळा वस्तू, एकदम मोठ्या मापाच्या. ही मागची गाय पहिले चोवीस लिटर पेली गाय, मागच्या चोवीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धाल्या काडाच्या कोणी अर्धाल्या, एकदम टॉपची, एकदम टॉपची व्हाईट ब्युटी, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय.
एकदम मोठी गाय, सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, एकदम सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, एकदम वस्तू नातकुळा. सडा पारंब्यात दुसऱ्यांदा माग जाऊ चोवीस लिटर पहिल्या दुसऱ्यांदा आहे. चार ठिकाणच्या पारंब्या कारडीच्या. है है हे चार दात पिल्लू, हे चार दात पिल्लू दहा रसाचे कच्च. पहिल्या दूध क्षमता अठरा वीस लिटर, पहिल्या दूध क्षमता अठरा वीस लिटर. एकदम टॉपची चमकदार बच्चा, एकदम टॉपचा, एकदम टॉपची मोठी कालोड. है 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 की नाही. सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारंब्यात एक नंबर पिल्लू. जाती गुतील जाताला चार दात आहे. ताजी खाली झालेली, खाली गोरा. पाचवा दिवस पंधरा लिटर, पाचवा दिवस पंधरा लिटर खाली गोरा आहे. पाचवा दिवस जणू खाली पंधरा लिटर दूध आहे चालू. एकदम टॉपची पण एकदम मोठी गाय. ज्या शेतकरी मित्रांनो आज आपल्या पाटील डेअरी फार्म एका टॉपडीच्या एकूण आठ मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीच असल्यास त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म खरेदी करा. एकदम नादखुळा वस्तू. धन्यवाद. एकदम मोठ्याल्या गाय सर्व सर्व गाय एकदम मोठ्याल्या गाय.